नमस्कार, जय महाराष्ट्र. तर सर्व लाडक्या बहिणींना खूप सारे प्रश्न पडलेले आहेत आणि जेवढेही व्हिडिओ तुम्ही कुठेही पाहत असाल दुसऱ्यांचे यूट्यूबला किंवा कुठेही, त्यातनं आपला जो व्हिडिओ असतो ना तो एकदम वेगळाच असतो दरवेळेसचा. कारण का तुमचे मला जे प्रश्न येतात ना त्याच्यावर मी माहिती घेते अगोदर आणि मग तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं देते. तर आजही तुमचे असेच मला बरेचसे प्रश्न आलेले आहेत, त्याच्यावर आपण आज व्हिडिओ बनवलेला आहे. आज लाईव्ह नाही घेतलं, मला आज थोडंसं विस्तार बोलूया म्हणजे मला व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याशी बोलता येईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि ह्या आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. मी शेअर करा का बोलत आहे, कारण जी माहिती तुमच्यापर्यंत कुठूनही पोहोचत नाही ती माहिती मी अक्षरशः फोन करून, जेव्हा तुमचे मला प्रश्न येतात तेव्हा मी फोन करून ती माहिती घेते, विचारते आणि जेव्हा मला खरी माहिती मिळते त्यानंतर मी त्याच्यावर व्हिडिओ बनवते किंवा लाईव्ह घेते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तुमचेच प्रश्न आहेत मला की ताई आता पुढची प्रोसेस कशी असणार आहे, 2100 रुपये मिळणार आहेत का, आम्हाला एकही रुपया मिळालेला नाही, मी पुढं आम्ही काय करायला पाहिजे, किंवा सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न तुम्हाला आता येत आहे, मी पाहिलं ते मला बऱ्याच महिलांनी व्हिडिओ पण पाठवलेले आहेत आणि बऱ्याच महिलांनी मला व्हॉट्सअपला सुद्धा प्रश्न विचारले की ताई राशन कार्ड आवश्यक आहे का, राशन कार्ड आवश्यक आहे का आणि राशन कार्डची KYC आवश्यक आहे का. तर आजचा मुद्दा आपला राशन कार्डवर आणि या योजनेवरच आहे. आजचा सुद्धा मेन मुद्दा जे आता जे काही व्हिडिओ शेअर होत आहेत सगळीकडे युट्यूबला आणि तुम्ही पाहता आणि तुम्ही धावपळ करत आहात की जर तुमच्याकडे राशन कार्डच नाही तर तुम्ही त्या राशन कार्डची KYC कसं करणार, प्रश्न पहिला. दुसरा प्रश्न असा आहे की जर तुम्ही राशन घेत असाल, तुमच्याकडे जर 12 आकडी नंबर असेल तरच तुम्ही KYC करू शकता. किती महिलांना हे माहिती आहे नक्की कमेंटद्वारे आपल्याला सांगायचं आहे. कमेंट करून मला सांगा. खूप महत्त्वाच्या मुद्द्यावर आज बोलणार आहे. आज विषय आहे राशन कार्ड संदर्भामध्ये. बऱ्याच महिलांनी मला हे प्रश्न विचारले आणि आता त्यांच्या मनामध्ये संकोच निर्माण झालेला आहे की ताई आमच्याकडे तर राशन कार्ड नाही, मग आता आम्ही KYC कुठून करणार, आणि सरकार जर असं सांगत असेल की तुम्ही राशन कार्ड देणं आवश्यक आहे, KYC केलेलं तरच तुम्हाला पैसे मिळतील, नाहीतर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत, बरोबर? तर बघा ही माहिती अजून तरी माझ्यापर्यंत कुठूनही आली नाही. तुम्हीच मला व्हिडिओ पाठवले, मी ते व्हिडिओ पाहिले किंवा तुम्ही ज्या मला कमेंट केल्या आहेत त्याच्यावर मी अक्षरशः राशन कार्ड विभागाला कॉल करून हे प्रश्न विचारलेले आहेत. मी स्वतः ज्या ठिकाणी राशन आपल्याला दिलं जातं राशन कार्डवर, मी त्या ठिकाणी सुद्धा जाऊन चौकशी करून आलेली आहे. मी माझं स्वतःचं राशन कार्ड सुद्धा घेऊन गेले होते. त्यामुळे ही जी माहिती आहे ही अगदी जेन्युइन आणि खरी माहिती तुम्हाला सांगतेय. स्वतः ग्राउंड लेवलला उतरून मी हे काम करते आणि तेव्हाच तुमच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला देते. मी आत्ता तुम्हाला एवढंच सांगणार आहे, काळजी करू नका, कुठेही तुम्हाला धावपळ करायची गरज नाही. जी माहिती सांगते ती खरी सांगतेय. फक्त एकच काम करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा आणि आपला आजचा व्हिडिओ आणि आपले प्रत्येक येणारे व्हिडिओ हे शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा आणि बेल नोटिफिकेशन दाबा, जेणेकरून तुमच्याच प्रश्नांवरती जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन किंवा लाईव्ह घेईल तुम्हाला नोटिफिकेशन येईल आपल्या व्हिडिओचं. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुमचा जो मला सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आलेला आहे बघा आत्ता, तो असा आहे की ताई सगळीकडे असं बोललं जातंय की आता राशन कार्ड KYC करायची आहे आणि ती कंपल्सरी आहे, जर तुम्ही राशन कार्ड KYC नाही केली तर तुम्हाला हे योजनेचे पैसे मिळणार नाहीत, बरोबर. पहिला मुद्दा आपण हाच घेऊया. आता मला एक सांगा सगळ्या लाडक्या बहिणींनो, जर म्हणजे मला माहिती आहे हा मुद्दा म्हणून मी बोलतेय, मला एक सांगा, जेव्हा तुम्ही फॉर्म भरला बऱ्याच महिलांकडे राशन कार्ड नव्हतं, बरोबर आहे, राशन कार्ड नव्हतं, बरोबर. त्यामुळे तुम्ही काय केलेलं आहे तर तुम्ही उत्पन्नाचा दाखला दिलेला आहे, बरोबर ना. ज्यांच्याकडं राशन कार्ड नव्हतं त्यांनी उत्पन्नाचा दाखला दिला, ज्यांच्याकडे उत्पन्नाचा दाखला नव्हता त्यांनी राशन कार्ड दिलं, बरोबर. आता दुसरा जो प्रश्न आहे माझा तो असा आहे, जेव्हा तुमच्याकडे राशन कार्डही नव्हतं, तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखलाही नव्हता, तेव्हा सरकारने आपल्याला असं सांगितलं होतं की तुम्ही स्वघोषणापत्र देऊ शकता. आता स्वघोषणापत्र म्हणजे काय आहे तुम्हाला माहितीच आहे की स्वघोषणापत्र म्हणजे आहे एखादी व्यक्ती जर योजनेचा लाभ घेत असेल आपल्या ह्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा, तर त्या व्यक्तीने काय करायचं आहे तर स्वघोषणापत्र द्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही सर्व तुमचा जो काही मुद्दा आहे तो नमूद करायचा आहे, जेणेकरून सरकारला समजेल की तुमचं उत्पन्न जे आहे ते 2.5 लाखाच्या आत आहे. तर तुमचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आत आहे असं तुम्ही सरकारला स्वघोषणापत्र द्यायचं होतं, बरोबर. स्वघोषणापत्र तुम्हाला द्यायचं होतं, तुम्ही ते स्वघोषणापत्र दिलं, बरोबर. किंवा तुम्ही दुसऱ्या कुठल्या योजनेचा लाभ घेत नाही असं तुम्ही हमीपत्र पण दिलं, बरोबर. आता हा मुद्दा तुम्हाला क्लिअर झाला. आता मला सांगा, जर तुमच्याकडं राशन कार्डच नाही तर तुम्ही कुठून KYC करणार? माझा मेन मुद्दा तर हाच आहे, जे लोक व्हिडिओ बनवतात त्यांच्यासाठी, ज्या महिलांकडे राशन कार्ड नाही त्यांनी कुठं जाऊन करायची KYC आणि कशाची KYC करायची आणि त्यांनी कुठलं डॉक्युमेंट द्यायचं राशन कार्ड म्हणून, बरोबर. हा मुद्दा झाला. तुम्हाला माझा सर्व मुद्दा हा क्लिअर समजला असेल. जर तुम्हाला समजला नसेल तर नक्की कमेंटद्वारे आपल्याला सांगा की तुम्हाला माझा मुद्दा मी जे बोलले ते तुम्हाला समजलं नाही म्हणून. आपण त्याच्यावर परत उद्या लाईव्ह घेऊया. लाईव्ह घ्यायची असेल ह्या मुद्द्यावर तर लाईव्ह घ्यायला सांगा कमेंट करून, उद्या आपण लाईव्ह घेऊया. आज तर व्हिडिओ शेअर करते, तुम्हाला समजावं, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा म्हणून. झालं. आता राशन कार्डची म्हणजेच काय आहे इथं, तर राशन कार्डची आवश्यकता नाही. जर तुम्ही मला एक सांगा, राशन कार्ड नसेलच तर तुम्ही राशन कार्ड कुठून देणार? हां, पण त्याच्यामध्ये एक मुद्दा आहे की तुम्ही जे डॉक्युमेंट दिलेले आहेत ते डॉक्युमेंट तुमचे त्यांना क्लिअरली दिसणं आवश्यक आहे, कारण फॉर्मची आता परत तपासणी होणार आहे. मधल्या काळामध्ये काही महिलांचे फॉर्म तपासले गेले नाहीत, बऱ्याच महिलांना पैसे आलेले आहेत. आता पुढं कशी प्रोसेस होणार आहे, जेव्हा त्या महिलांना पैसे येतील तेव्हा आपल्याला समजणार आहे. कुणीही महिलांनी अजिबात टेन्शन घेऊ नका, सरकारकडून असं कुठल्याही अजून अपडेट येत नाहीयेत. जेव्हा अपडेट येतील तेव्हा आपण तुम्हाला नक्की त्याच्यावर सांगणार आहोत. आत्ता तरी तात्पुरती आपल्याकडे अशी काहीच माहिती नाही की तुम्हाला हे करायचं आहे, ते करायचं आहे, ते करायचं आहे. जर तुम्ही स्वघोषणापत्र दिले राशन कार्डच्या ऐवजी, जर तुम्ही उत्पन्नाचा दाखला दिला राशन कार्डच्या ऐवजी, तर तुम्ही कशाची KYC करणार? नाहीच करू शकत KYC. आता KYCचा मुद्दा काय आहे, कुणाला KYC करायचं आहे ते सुद्धा मी सांगणार आहे या ठिकाणी. मी पहिले पण बोलली आहे हा, आता परत तुम्हाला बोलते. KYC कुणाला करायची आहे? समजा आता तुम्ही जर राशन घेत असाल, ऐकून घ्या, नीट ऐका, व्हिडिओ स्किप करू नका. जर तुम्ही राशन घेत असाल राशन दुकानामधून, बरोबर, तर त्या सर्व सर्व महिलांनी आपल्या राशन कार्डची KYC करायची आहे राशनच्या दुकानात जाऊन. म्हणजेच तुम्ही ज्या ठिकाणावरून तुम्ही राशन घेत असाल राशन कार्डवर, त्या ठिकाणी जाऊन तुमच्या राशन कार्डची KYC करायची आहे आणि घरातील सर्व लोकांची KYC करायची आहे. म्हणजे जर तुमच्या घरामध्ये 5 लोक असतील, 4 लोक असतील, कितीही लोक, कितीही मेंबर तुमच्या घरामध्ये असतील, त्या सर्वांची KYC करायची आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला बायोमेट्रिक करायचं आहे. तर हे कोण करायचं आहे? तर जे लोक राशन घेत आहेत, ज्यांच्याही राशन कार्डला 12 आकडी नंबर आहे, त्याच लोकांना सध्या राशन मिळतंय. ज्या लोकांचं 12 आकडी नंबर त्यांच्या राशन कार्डला नाही, त्या लोकांना आत्ता तरी तात्पुरतं राशन मिळत नाही. याची नोंद सर्व पहिले तरी लोकांनी घेतली पाहिजे. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळं त्याच महिला किंवा त्याच बहिणींनी जाऊन आपल्या राशन कार्डची KYC करायची आहे आणि त्यांच्याच राशन कार्डची KYC होते जे लोक राशन घेत आहे, ज्यांच्या राशन कार्डला 12 आकडी नंबर आहे. आलं लक्षात? कारण मी स्वतः माझं राशन कार्ड घेऊन गेले होते त्या ठिकाणी आणि मी सर्व चौकशी केली आहे. मी राशन कार्ड विभागाला सुद्धा महानगरपालिकेच्या स्वतः कॉल करून विचारलेला आहे. ती माझ्याकडे लवकरच ती अपडेट येणार आहे. ती अपडेट किंवा ती काही जी काही माहिती असेल जेव्हा मला माझ्यापर्यंत पोहोचेल त्याच्यावर सविस्तर व्हिडिओ बनवणार आहे. अजून तरी माहिती आली नाही, पण जेवढं फोनवर मला त्यांच्याशी बोलता येईल, जे प्रश्न मी त्यांना विचारले त्यांनी मला आतापर्यंत हे उत्तर दिले की ज्या ज्या लोकांच्या राशन कार्डला 12 आकडी नंबर आहे, ज्यांचंही उत्पन्न हे 59,000च्या आत आहे, त्याच लोकांच्या राशन कार्डची KYC होणार आहे. बाकीच्या लोकांची राशन कार्डची KYC होणार नाही. हे दोन ठिकाणावरनं मला समजले, एक राशनच्या दुकानातनं, दुसरं मला महानगरपालिकेमध्ये जो राशन कार्ड विभाग असतो त्यांना जाऊन मी सविस्तर भेटून बोललेली आहे आणि फोनवर सुद्धा मी चर्चा केलेली आहे. आलं तुमच्या लक्षात? म्हणून मी नेहमी म्हणते आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून खरी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. हेच एक कारण आहे की आपल्या व्हिडिओला शेअर करा, म्हणजे तुमचं कन्फ्युजन कुठंतरी होणार नाही, तुमचा गैरसमज होणार नाही आणि तुम्ही कुठेही भटकणार नाहीत विनाकारण. त्यामुळे कुणीही अजिबात धावपळ करू नका, राशन कार्डच्या दुकानात जाऊ नका, राशन कार्ड काढायला तर अजिबातच जाऊ नका. कारण का आता सध्या राशन कार्डवर इतका फ्रॉड चालू आहे सगळीकडं, सगळे लोक 5,000 6,000 कितीही पैसे घेतायत तुमच्याकडनं. पण हे महत्वाचं नाही, नुसतं राशन कार्ड येऊन महत्वाचं नाही, तुम्हाला 12 आकडी नंबर सुद्धा मिळणं गरजेचं आहे. आता सगळ्यात महत्वाचा जो मुद्दा आहे तो असा आहे की समजा माझं राशन कार्ड आहे, माझ्या राशन कार्डला 12 आकडी नंबर नाही तर ते राशन कार्ड बंद आहे. किंवा दुसरा मुद्दा, जर माझं राशन कार्ड मी लॉग इन करून जेव्हा पाहते तेव्हा जर माझं राशन कार्ड मला ऑनलाईन दिसत नसेल, याचा अर्थ आहे तुमचं राशन कार्ड हे बंद आहे. लक्षात ठेवा, हे दोन मुद्दे आहेत बरं का. एक तर तुमच्या राशन कार्डला 12 आकडी नंबर पाहिजे किंवा तुमचं राशन कार्ड जेव्हा तुम्ही लॉग इन कराल त्यावेळेस तुमचं राशन कार्ड हे ऑनलाईन त्या ठिकाणी त्या पोर्टलवर, राशन कार्डच्या पोर्टलवर तुमचं राशन कार्ड हे चालू आहे, तिथं तुमचे सर्वांचे नावं येतात, डिटेल सर्व तुमचे येतात. जर असं होत नसेल याचा अर्थ आहे तुमचं राशन कार्ड बंद आहे. हे मी महानगरपालिकेला आज सकाळीच कॉल करून, राशन कार्ड विभागाला मी आजच कॉल करून विचारलेला आहे, तेव्हा तिथून मला ही सविस्तर माहिती दिली आहे. आता आपल्या ह्या माहितीवर किती लोक व्हिडिओ बनवतील आणि चुकीचे व्हिडिओ बनवतील मला माहिती नाही, पण माझी जी माहिती आहे ही मी सविस्तर जे त्यांच्याकडनं उत्तर मिळालं त्या संदर्भात तुम्हाला माहिती दिलेली आहे. तर खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे आपला. दुसरं म्हणजे आता सध्या तुमच्या फॉर्मचं स्टेटस काय आहे हे एकदा तुम्ही पाहायचं आहे, जेणेकरून तुम्हाला समजेल की तुमचा फॉर्म रिजेक्ट आहे का, तुमचा फॉर्म पेंडिंग आहे का, तुमचा फॉर्म इन रिव्ह्यू आहे का. ही सर्व प्रोसेस तुम्हाला फॉर्मवर समजणार आहे. एकदा फॉर्मचं स्टेटस चेक करा आणि आपल्याला कमेंट करून सांगा, म्हणजे त्याच्यावर आपल्याला परत नंतर बोलता येईल, त्याच्यावर तुम्हाला मला व्हिडिओ शेअर करता येईल किंवा लाईव्ह घेता येईल. पहिलं फॉर्मचं स्टेटस चेक करा काय आहे, तुम्ही पात्र आहात का अपात्र आहात, काय प्रॉब्लेम झाला आहे, म्हणजे एक्झॅक्टली काय विषय आहे तो आपल्याला समजेल. तर बऱ्याच महिलांना वेगळ्या वेगळ्या अपडेट आलेल्या आहेत. आता कुणाला काय अपडेट आल्यात हे मला सुद्धा माहिती नाहीये, कारण मी तुम्हा सर्वांचे फॉर्म चेक नाही करू शकत. तुम्ही स्वतः तुमचे फॉर्म चेक करा, वेबसाईटवर जा, फॉर्म चेक करा. आपल्या वेबसाईटची लिंक आपण दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, डिस्क्रिप्शनमध्ये जा आणि त्या लिंकवर जाऊन तुम्ही वेबसाईट चेक करा की तुम्हाला काय ऑप्शन आलंय, तुम्ही या योजनेच्या पात्र आहात का अपात्र आहात, किंवा तुम्ही कुठल्या योजनेचा लाभ घेताय, तुमचा फॉर्म जो आहे तो कुठल्या लेवलला, डिस्ट्रिक्ट लेवलला पेंडिंग असेल तर काळजी करायचं नाही, विलेज लेवलला पेंडिंग आहे का तर ते सुद्धा पाहायचं आहे, तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला आहे का आत्ता ते पाहायचं आहे, किंवा तुमचा फॉर्म अजून इन रिव्ह्यू आहे का पेंडिंग आहे, सर्व एकदा प्रोसेस पहा, मग मला कमेंट करा. आपण त्याच्यावर तुम्हाला काय असेल ते व्यवस्थित माहिती त्या वेगळ्या वेगळ्या पॉइंटवर आपण सांगणार आहोत. त्यामुळं कुठेही विनाकारण पळापळ करू नका, धावपळ करू नका, राशन कार्ड काढायला अजिबात गर्दी करू नका आणि काढायचा प्रयत्न सुद्धा करू नका. मी लवकरच राशन कार्ड काढण्याची लिंक पण शेअर करणार आहे. तुम्ही घरी बसून स्वतःच्या नावावर स्वतःचा मोबाईल नंबर टाकून तुम्ही तुमचं राशन कार्ड काढू शकता किंवा तुमचं राशन कार्ड चालू आहे का नाही हे सुद्धा पाहू शकता. लवकरच माझ्याकडे ती सर्व माहिती येणार आहे. जसं माझ्याकडे माहिती येईल तशी मी सर्व माहिती तुम्हाला शेअर करणार आहे. त्यामुळे ह्या व्हिडिओला आपल्या जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून बघा आता तुम्ही जे व्हिडिओ पाहता आहात आणि मला पण कमेंट करताय आणि तुम्ही धावपळ करताय की तुम्हाला राशन कार्ड पाहिजे. माझा मुद्दा आजही तोच आहे, जर राशन कार्ड नाहीच आणि तुम्ही दिलंही नाही राशन कार्ड तर तुम्ही आत्ता राशन कार्ड कुठून देणार आणि त्या राशन कार्डची तुम्ही KYC कुठून करणार? माझा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर मला तुम्हीच द्या.
कारण का तुमच्याचकडे मला उत्तर मिळणं आवश्यक आहे. जर तुमच्याकडे राशन कार्ड नव्हतं, तुमच्या मला कमेंट होत्या की ताई आमच्याकडे राशन कार्ड नाही तर आम्ही काय करावं, तर आपल्याला सरकारने सांगितलं होतं राशन कार्ड नाही तर मग तुम्ही तुमचा उत्पन्नाचा दाखला 2.5 लाखाच्या आत द्यायचा आहे, किंवा तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखलाही नाही, तुमच्याकडे जर समजा राशन कार्डही नाही तर तुम्ही स्वघोषणापत्र देऊ शकता, बरोबर ना. स्वघोषणापत्र म्हणजे माझं इन्कम एवढं एवढं आहे, माझं उत्पन्न 2.5 लाखाच्या आत आहे आणि मी या योजनेच्या पात्र आहे, असं जे काही त्यांनी सांगितलं होतं आपल्याला स्वघोषणापत्र द्यायचं होतं, हमी पत्र द्यायचं होतं, हे तुम्ही त्यांना तिथं दिलेलं आहे. फक्त एकदा फॉर्मचं स्टेटस मात्र नक्की चेक करा, तिथं तुमच्या फॉर्मचं स्टेटस काय दिसतंय, तुमचं अकाउंट व्यवस्थित आहे का, अकाउंटला काही प्रॉब्लेम नाही ना, फॉर्म अप्रुव्हल आहे ना, ही सर्व प्रोसेस पहा, फॉर्मचं स्टेटस नक्की पहा. याच्यावर काही प्रश्न असतील तर नक्की मला कमेंट करून विचारा, तुमच्या सर्व प्रश्नांचे उत्तर आपण देणार आहोत. पण आजची जी माहिती सांगितली आहे ही खूप महत्त्वाची माहिती आहे आणि स्वतः कॉल करून विचारलेला आहे, त्याचबरोबर राशन कार्ड विभागाला जाऊन भेटले, त्याचबरोबर राशन कार्डच्या दुकानात ज्या ठिकाणी आपण राशन घेतो तिथं सुद्धा जाऊन चौकशी करून आलेली आहे मी. तर ही तुमच्यासाठी खूप महत्त्वाची माहिती आहे. नक्की तुम्हाला आपली ही माहिती आवडली असेल, जर आपली माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की आपल्या लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा, बेल नोटिफिकेशन दाबा. परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंदू राष्ट्र.